आज मी एम पीपर्यंत पोचलो, माझ्यानंतर आकाश राऊत एम पी मन एम पीपर्यंत पोचले. सचिन घरत या सचिन शेठ घरत यांना मी फोन केल्यानंतर बकासूरमध्ये गाडी पळवल्यानंतर आत्ता जी गाडी पळणार आहे ती पैरा आमचा निश्चित झाला.
सचिन शेटकर.
मथुर आणि बकासूर, मथुर बैल त्यांच्याकडे असलेला तो बैल दिला.
आज अ, मुंबईमध्ये नक्कीच अ, आपण बघितलं असेल का एम पीमधून जो नंदी आला होता ना, आज मुंबईमध्ये चर्चेचा विषय झाले, कारण का ट्रेंडिंगला आलं आहे आणि बरेचसे मोठ्या मोठ्या नंदीमध्ये देखील पळालं आहे. तर आपण थोडीशी जाणकारी करूया, कारण का आत्ता त्याचे पायाला देखील दुखापत होती आणि थोडीफार अ, काही खर्चावट झाले ना. बघूया नक्की काय विषय होता आणि याच्या पुढचा मैदान आता असेल तीस तारखेचा बोनिवलीचा मोठा मैदान असेल, त्यामध्ये आपल्याला शेरा बघायला भेटेल की नाही आणि कसं सर्व काही जाणून घेऊया. आपल्यासोबत दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, काय म्हणणार, सर्वप्रथम प्र परिचय द्या आपला, का ओळख पटवून द्या एक.
अ, माझं नाव आहे राजन शेळके. मी सोमनाथ शेठ पवार यांचा मित्र आहे. आम्ही एकत्र आमच्या ग्रुपमध्ये हा बैल पळतो, जयेश एंटरप्राईज या नावाने शेरा बैल पळवतो.
तर दादा, आज मुंबईमध्ये शेरा आला आणि एक वेगळीच चर्चा आणि प्रत्येक काय म्हणतात प्रेक्षकांच्या मनावर म्हणजे एक राज्य करून ठेवलं अ, शेरा. आज आपण जेव्हा आणलं किंवा उतरवलं, अ, काय वाटलं होतं का मनामध्ये का आपण जेवढं अपेक्षित केलं त्यापेक्षा जास्त आपल्याला चर्चा झाली, काय म्हणणार?
अ, शेरा हा आम्ही या पावसाळी सीझनमध्ये चाळीसगावला आला होता. त्यामध्ये आमचा हेमंत भाऊ आणि आमचे डॉक्टर नितीन पाटील यांच्याशी म्हणजे मैत्री संबंध आहेत. त्यांनी बोलवला तिकडे ते चाळीसगावची एक गाडी मारायची होती, त्यासाठी आपण घरचा एक बैल सोन्या इकडनं तिकडे घेऊन गेलो. तेव्हा आम्ही घरची गाडी एकत्र पळवली होती आणि तिकडे विजय मिळवला होता. त्यानंतर मुंबईमध्ये आणायचा शहराला म्हणजे ठरवलं होतं, आम्ही नियोजन केलं होतं त्याबद्दल. मग आम्ही उतरवला इथे आणि शर्यत खेळली. पहिला आमचा विजय आम्हाला काही साकार मिळाला नाही. नंतर विजयासाठी आम्हाला मग बो उसाटणे मैदानात मथुरचा पैरा झाला आणि तो आम्हाला मोठा विजय मिळाला.
नक्कीच दादा, आपला शेरा आहे ना, अ, बघितलं असेल का आपल्या नंदीपेक्षा खूप वेगळा आहे, कारण का त्याची बॉडी स्ट्रक्चर आणि सर्व काय वेगळं आहे त्याचं. अ, त्याच्यामुळे प्रत्येक नंदीला सूट नाही झाला, कारण का तो अ, पळताना आहे ना बराचसा ताणून पळतं आणि इतक्या मारतं, त्याच्यामुळे का बऱ्याचशा सुरुवातीला ना शर्ती अ, तासा तास पलटी पण झाल्या आणि कुठेतरी आपल्याला यश अ, लाभत नव्हता.
चालून हां
पण आज अ, विजयाच्या नंतर जो शेराने कमबॅक केलं आहे ना, आपल्या पराभवानंतर जो विजयाचा गुलाल दिले ना, तर आज पण आत्ता सुद्धा गुलाला जर ठेवलंय आणि चर्चा तर अफाट महाराष्ट्रामध्ये केले, काय म्हणणार?
हां चर्चा तर आहेच महाराष्ट्रात. आणि पहिला इ- इथल्या बैलांबरोबर त्याचा काही ताळमेळ ज जुळत नव्हता आणि त्याला खूप वे वेग असल्या कारणाने त्याचा अंदाज ब बसत नव्हता का कुठला बैल कसा टाकायचा. आता व्यवस्थित अ, मेल जुळून आलेला आहे. त्या हिशोबात अ,
नक्कीच आज कुठेतरी आपल्या शहराला बैलाला बैल पुरतो आणि त्याच्यानंतरच आज गुलालात राहतो.
आता कडावला जो कर्जत केसरी कडाव केसरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुदाम पावले यांनी जो मैदान घेतला होता त्या मैदानात आपण बकासूर आणि शेरा पळवला. तो गाडी विजय झाल्यानंतर पुढे थोडा गर्दीमध्ये पब्लिकनी जरा हे केल्यामुळे त्याच्या पायाला दुखापत झाली होती, पाया पाठीमागच्या पायाला, ती आता बरी झाली.
आणि कुठेतरी आपले पाठीमागचे शेपेचे तिथे पण काहीतरी लागलेलं ना वाटतं,
थोडं नॉर्मल लागलं होतं, झालं आता रिकवर आहे बैल.
आणि याच्यानंतर आता कसं काय असणार पुढचं नियोजन, कारण का मैदानामध्ये प्रत्येकजण ना आता तीस तारखेच्या मैदानाची बनवलीची चर्चा चालू आहे, काय असणार पुढचं आपलं नियोजन काय असणार शहराचं?
पुढचं नियोजन त्याचं आता सोमनाथ दादाच करतात, ते आले सांगतील तुम्हाला.
नक्कीच आता दादांशी देखील संबंध साधू, संवाद साधूया आणि बघूया दादांचा परिचय जाणून घेऊया.
हं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अखंड महाराष्ट्रामध्ये आहे ना आपण एक जे म्हणतात ना मुंबईमध्ये काहीतरी नवीन बघायला भेटतं, नवीन नंदी आले ना आपोआप म्हणजे त्यांच्या जीवा पळण्याच्या जोरावर चर्चेत येतात. आज जसंच आपल्या साई आणि मुंबईमध्ये असा एक नंदी लाभला का अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपलं नाव केलं आणि अजून देखील नाव करतोय, काय म्हणणार?
हा, आपल्याकडं पदम पटेल मगरिया यांनी आपल्याकडं जसा आपला त्यांच्याशी संबंध झाले त्या नियोजनातून आपल्याकडं त्यांनी दुसरी टाईम आपल्याकडं शेरा बैल आलेला आहे आणि शेरा बैलाला हा खूप प्रेक्षक वर्गांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्याची शर्यत प्रथमतः आपण सुंदर बैलामध्येच मुंबईमध्ये नियोजन केला होता.
केली होती मुंबईमध्ये केली होती उसा हां
सुंदर आंबेगाव यांचे अनिल भाग्यवंतांचं. त्याच्यानंतर आपल्याला जो काही म्हणजे ज्या पद्धतीने बैलाचा नियोजन होत होता त्या पद्धतीने आपल्याला बैल पुरत नव्हता बैलाला. नंतर आपल्याला राहुल पाटील यांनी जो मथुर बैल त्यांच्याकडे असलेला तो बैल दिला. मथुर आणि बकासूर यांच्यामध्ये पळाल्यानंतर बैल दोन्ही टाईम विजय झाला आणि आत्ता जो आपल्याकडं ब तीस तारखेला जो मैदान आहे बोनिवलीचा, त्या मैदानात पळवण्याचं आपण नियोजन केलेलं आहे.
बोनिवलीचा. दादा कुठेतरी आता दुखापत झाली होती आपले कडावमध्ये नंदीला, कसं काय म्हणजे आता दुखापतीतून झाले ओके झाले का?
हो, आपला बैल आता म्हणजे आपला नंदी ओकेच झालेला आहे. म्हणजे आम्ही चांगल्या पद्धतीने हे केलेलं आहे, त्याचा ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जो मैदान आता झाला पिसार्वे पिसार्वे झाला, पुन्हा आपला इथे वांगणी डोणे येथे मैदान झाला.
पिसार्वेचा ओके.
त्या मैदानात आम्ही घेऊन नाही गेलो कारण बैलाला दुखापत होती आणि दुखापत असल्याकारणाने बैलाला आम्ही तिथे नाही नेला.
आणि नक्कीच आता रिकवर झाले ना प्रॉपरली, आता आपल्याला तीस तारखेला मैदानामध्ये दिसेल दादा.
हो, मैदान तीस तारखेला मैदानात आपला नंदी नक्कीच पलवणार आणि त्याप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं पण आहे.
नक्कीच अं, प्रेक्षणीय अशी बिनजोड आणि एक मैत्रीपूर्वक लढत आपल्याला बघायला भेटणार, कारण का शहराची लढत असली ना एक वेगळा आनंद असणार, कारण का आपल्या मुंबईमध्ये शहराचा वेग आहे ना अं, अफाट वेग आहे आणि त्या वेगाला बघण्यासाठी ना प्रेक्षकांची अफाट गर्दी असते.
निश्चितच ज्या वेळेस मी प्रथमतः यांना आपल्या राहुल पाटील राहुल पाटील यांना मी फोन केल्यानंतर मला त्यांनी बैल दिला होता.
राहुल पाटील कॉल केला होता.
त्याच्यानंतर आपले सचिन घरत साहेब झाले, यां यांना पण मी फोन केला, त्यांनी मला तेवीस तारखेसाठी बैल दिला. तेवीस तारखेसाठी म जो बकासूरमध्ये गाडी पळवल्यानंतर आत्ता जी गाडी पळणार आहे ती पैरा आमचा निश्चित झाला. आत्ताच झाला ज चार वाजता संध्याकाळी. आम्ही पेरा काही निश्चित केला नव्हता, पण चार वाजता आमचा पेरा निश्चित झाला.
अं, काय दादा एक अं, कारण का आपण कसं म्हणतो मुंबईमध्ये आपले पेरच आपण सांगत नाही समोरासमोर, कारण का एक बैल आपण नंदी लपून ठेवतो. अं, कुठेतरी एक अं, हे द्या आपल्याला, क्लू द्या का नवीन असेल का जुन्यामध्येच बघायला वाटेल आपल्याला?
आम्ही नावाजलेलाच पेरा करतो, कारण आम्हाला आम्हाला हां टॉपचाच पेरा करणार.
नक्कीच टॉपचाच असेल.
कसं आहे, आम्हाला आम्ही जो पण पेरा केला आज तागायत पेरा जो केअर करत आलोय हा चांगलाच पेरा करत आलोय. कारण एम पीवरून जो बैल आणला आम्ही, जो नंदी आपला शेरा बैल आला, हा दुसरी टाईम आहे आणि पहिली झलक तर त्यांनी दाखवूनच दिलेली आहे. दुसरी झलकला आम्ही स्वतःहून आपले दश हिंदकेसरी जो बकासुरे यांचे मालक जे सचिन घरत, या सचिन शेठ घरत यांना मी फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला ती संधी उपलब्ध करून दिली.
सचिन शेटकर.
त्याच्यानंतर आम्ही संयम बाळगला का बोलू आपण थोडा बैलाला विश्रांती देऊ. विश्रांती एक मैदानासाठी विश्रांती दिल्यानंतर आता आम्ही कोणाला फोन नाही केला, पण नंतर आता साधारणतः संध्याकाळी चार वाजले. त्याच्यानंतर मला आपल्याच एका बैलगाडा शर्यतीमधले प्रेमी, जे बैलप्रेमी आहेत, त्यांनी फोन केला का भाऊ आपण पेरा करायचा का. आणि मी पेऱ्यासाठी कोणाला नाही नाही बोललेलो. आज तागायत आपण हे बघा, छोटा श श शर्यतीवाला झाला, मोठा शर्यती झाला, त्याच्यात आपल्याला त्याच्यात काय रागरोस नाही आहे. पण आपले मी जेव्हा पण जेव्हा पण ज्यांनी पण मला फोन केला त्यांना मी सांगितलं का बैलाची कंडिशन बघल्यानंतर मी फोन करेन, कारण मी आहे व्यावसायिक आणि माझा बिल्डिंग मटेरियल सप्लायर यांचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळं मी व्यवसायात व्यस्त असतो. पण मला सोन्यासारखे मित्र लाभले, जे मित्र माझे एका कॉलवरून एम पीवरून महाराष्ट्रात येऊ शकतात असे मित्र मला लाभलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचा पण मला विचार करायला लागतो. तर संध्याकाळी मला चार वाजता एक एक कॉल आला आणि त्यांना मी होकार दिला. असं आहे.
आज कुठेतरी दादा आहे ना आज एम पीमधून आपल्याकडे आलंय आणि कुठेतरी आपल्या विश्वासावर आणि आपल्या भरोश्यावर आलंय, काय म्हणणार त्यांच्यासाठी? कारण का आज असं इतकं सहज एम पी आपल्या जवळपास नाही, तर इतकं स लांबून आपल्याकडे येणं आणि एक आपल्यावर विश्वास दाखवणं, त्यांच्याबद्दल काय म्हणणार दादा?
भाऊंचं मी खूप आभारी आहे. पदम पटेल मगरिया हे म, एकदम जिवलग मित्र आहेत आणि त्यांचा आमचा घरोबा आहे, एकदम जाणं येणं एकदम अ, व्यवस्थित आहे. ते आमच्याकडे कधी पण आले, चोवीस तास आमचे दरवाजे त्यांच्यासाठी खुले राहणार. त्यांच्यासाठी आम्ही पण एकदम जिवलग मित्र आहेत आणि ते पण आमचा चांगला पाहुणचार करतात. त्याच्यामुळं आम्हाला काही मैत्रीपोटी आणि शर्यती क्षेत्र असं आहे की शर्यती क्षेत्रामध्येच जास्त मैत्री वाढते. जो क जो क्षेत्र असा आहे का त्याच्यामध्ये तुम्ही आज इथे आहेत, मुंबईमध्ये आहेत, उद्या सातारामध्ये, सांगली, कराड या भागात मैत्री जोडू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला या एम पी, आता आज आज मी एम पीपर्यंत पोचलो, माझ्यानंतर आकाश राऊत एम पी म्हण एम पीपर्यंत पोचले, जे आपले
नक्कीच डोंगरिया देखील आता नवीन उतरले नाही आज, कारण का आपण बघतो ना मुंबईमध्ये वेगवेगळ्या देशातून आपल्या महाराष्ट्रातून पूर्ण वेगवेगळी नंदी घेऊन येतात आणि आज कुठेतरी मुंबईचा खेळ पण आहे ना एकदम व्यवस्थित आणि खूप सुरळीत चालला आहे.
साहजिकच.
आणि शर्यती तर बघायला गेलं जातं ना आता सर्व मैत्रीपूर्ण येतात आणि असा क्षेत्र टिकवण्यासाठी ना असं सर्व काही नियोजन असणं ना खूप गरजेचं आहे. काय म्हणणार?
नियोजन तर चांगलंच आहे. आपली मुंब मुंबई मुंबई बैलगाडा संघटना ही एकदम स्ट्रॉंग आहे आणि याच्यामध्ये न्याय पण चांगल्या पद्धतीने मिळतो आहे.
मुंबईचे बैलगाडी क्षेत्र
आणि सर्व बैलगाडा जो सामान्य आहे बैलगाडा मालक आणि वरिष्ठ बैलगाडा मालक यांना दोघांना चांगला निर्णय भेटतो आहे आणि याच्यात काय दुभेद मानला जात नाही. आणि तसेच आपले अध्यक्ष जसे संदीपभाई माली आणि उपाध्यक्ष हे आपले आकाश राऊत साहेब ठाणे जिल्ह्याचे, तसेच आपले ठाणा, रायगड, पालगड ह्या संघटनेतले जे वरिष्ठ कमिटीमधले आहेत आणि खजिनदार हे आपले संजय जाधव, तसेच आमचे अविनाश पवार हे एकदम उत्कृष्ट कामगार कामकाज सांभाळतात आणि त्यांच्या कामकाजात काय दुभेद समजला जात नाही आहे.
संदीप भाई मालिक.
जो निर्णय आहे तो अखेरचा मानला जातो आणि सर्वांना तो मान्य करावा लागतो आणि त्याच्यात त्यांच्या मनात काय स्वार्थ आणि काय हे अशी दुविभागणी काही मानली जात नाही आणि त्याच्यामुळं आपली संघटना टिकून पण आहे. आणि संघटनेमध्ये जे आपले नियमावली, जे आपले ए, प्रत्येकाला विभाग म्हणजे प्रत्येकाची विभागणी करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये कामकाज प्रत्येकजण आपला नियमितपणे आणि व्यवस्थितपणे पार पडतात.
व्यवस्थितपणे आज कुठेतरी एकदम व्यवस्थित सुरळीत आपल्या मुंबईच्या क्षेत्रामध्ये अ, सर्व काही चालू आहे. आणि आज अ, तसंच दादा आपला कोणते कोणते नंदी असणार आहे आपले मैदानामध्ये?
तीस तारखेच्या मैदानात जसं मला प्रवीण पाटील बोनिवलीचे यांनी फोन केला का भाऊ मैदानात शेराबैल येईल का, त्याप्रमाणे मी त्यांना सांगितलं का शेराबैल हा नक्कीच येणार आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी पुष्कळ नंदीवाल्यांना फोन केला असेल, कारण मैदान हा बोनिवलीचा बोलला तर एकदम कडक मैदान आहे आणि त्यांचा त्यांचा शिस्तीबद्ध आणि एकदम चांगला त्यांचा हे नियोजन आहे.
व्यवस्थित आणि सुरळीत एकदम शिस्ती पद्धतीत मैदानाचं नियोजन असतं.
त्याच्यामुळे तिथं शंभर टक्के सर्व मोठे नंदी येणार आणि मैदान हा चांगल्या प्रकारे आणि व्यवस्थित पार पाडणार ते लोक.
दादा आज कुठेतरी आपल्याला अ, फरक जाणवत असेल, कारण का जेव्हापासून आपल्याकडे शेरा शेरा आले ना तेव्हापासून आपल्याला फोन अ, जास्त झाले असतील किंवा ओळख देखील अजून जास्त निर्माण झाले असेल, काय म्हणणार आपलं, काय ते मत असणार त्याविषयी?
आज शर्यती क्षेत्रात सोमनाथ पवार, जयेश एंटरप्राइजेस सोमनाथ पवार या व्यक्तीला कोणी ओळखत नव्हते, पण आज शेरा बैलामुळे ओळख निर्माण झाली. शेला शेरा बैलाने माझं नाव पुढे आणलं आणि जसे मला मित्र मिळाले पदम पटेल मगरिया, हे एम पीवरून आले, ज जसं मी कॉल केला त्यांना तसे मी ते माझ्याकडे आले आणि ज्याप्रमाणे त्यांनी मला जो प्रेम दिला आणि माझ्या प्रेमापोटी इथे आले आणि माझं नाव जो अवलोकित केला पूर्ण महाराष्ट्रात, त्याच्याबद्दल त्यांचा ध मी धन्यवाद वा हे करतो.
व्यक्त करेन.
आणि जसा शेरा बैल पळतो त्याप्रमाणे सर्वांचे नंदी पळतात, पण विशेष करून शेराचा असा हे का शेरा जो एम पीवरून आला खूप थकलेला असतो, त्याला विश्रांतीची गरज असते, चार दिवस विश्रांतीची गरज असते आणि ती विश्रांती झाल्यानंतर तो मैदानात जस ज्याप्रमाणे पळतो त्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
नक्कीच आज तेवढं लांबून येऊन पण मैदान आपल्या मुंबईच्या, अ, कारण का बरीचशी नंदी असतात ना बाहेरून आलं ना का मुंबईमध्ये कुठेतरी आपले पब्लिकचा क्रेज असतो खूप जास्त असतो, त्याच्यामुळे म- नंदी अ, घाबरतात देखील किंवा नंदींना म्हणजे सवय नसते एवढे पब्लिकची. पण आज शेरा तेवढं लांबून येऊन अ, देखील मुंबईमध्ये एकदम दिलकुलास आणि एकदम मोकळा पळाला.
साहजिकच आहे, त्यांच्या इकडे मैदान हा खूप लांब पट्टीचा असतो आणि पब्लिक ही दूरवर असते, परंतु आपला आपले जे मुंबई स मध्ये जे मैदाने होतात त्याच्यामध्ये पब्लिक ही जवळीक असते आणि त्या मैदानात पळणं हा एकदम संघर्षाचं काम आहे. आणि ह्याला ह्या एम पीवरनं जे बैल पळतात त्या बैलांना ती सवय नसते, परंतु त्या संघर्षातून हा शेरा बैल बाहेर येऊन आणि पब्लिक विशेष करून पब्लिकवरनं पळणं हा त्याच्यासाठी लय कठीणचं काम आहे, परंतु त्या गोष्टीला पण तो पार पाडतो आणि रेस हा
नक्कीच वे- चांगला गुलाल मिळवतो, अं,
हां चांगला गुलाल मिळवतो आणि आपल्या जे त्याचे जे मालक आहेत त्यांच्यासाठी खूप काही जीवाचं रान करतो आणि खूप काही मिळवून देतो त्यांना.
जीवाचं रान करून पळतो. दादा नक्कीच धन्यवाद, जास्त वेळ थोडा वेळ दिला आपल्याला. आणि काय आता शेवटचं सांगा का आता क- शंभर टक्के आपला शेरा बैल आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसेल अं, बोनिवलीमध्ये, कारण का बरेच प्रेक्षक प्रेक्षकांची इच्छा असते का शेरा मंद मैदानामध्ये येईल का, आणि आता शेरा आला ना का बरेचसे अं, विचार तरी प्रत्येकाच्या मनात येतील का नक्की शेराला पैरा कोण असेल, काय असेल, आणि तो नक्कीच आपला गुपित असेल, काहीतरी नवीनच बघायला वाटेल आपल्याला. एक अं, पैरा बघितल्यानंतर ना प्रत्येकाचा एक शर्यत बघण्यासाठी आतुर असतील प्रत्येकजण,
साहजिकच आहे, शेरा बैल हा दोन्ही वेळा चांगल्या नंदीमध्ये पळालेला आहे आणि सर्वांचा आशा लागेल सर्वांना का आता सोमनाथ पवार हा कुठल्या नंदीचा पेरा करेल, का जो नंदी शहराला पुरेल आणि कसा पळेल, या गोष्टीसाठी सर्व प्रेक्षक वर्ग या आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्यांच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊन देणार नाही ही सोमनाथ पवारची खूप एकदम मनातली इच्छा आहे.
मनातली इच्छा आहे.
आणि अशा पद्धतीने जो बैल पळेल त्याच बैलात सोमनाथ पवार हा शेरा बैल टाकणार का ज्याने सोमनाथ पवारचा मन जिंकला जाईल आणि प्रेक्षक वर्गांचं एकदम डोले तृप्त होऊन जातील का जी शर्यत बघण्यासाठी सर्व लोक आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांचे मी पूर्ण एकदम मनापूर्वक आभार मानेन का सर्वांनी त्या शर्यतीला उपस्थित राहावा आणि त्या शर्यतीचा आनंद घ्यावा.
नक्कीच दादा धन्यवाद. आणि आपल्याला देखील आहे ना अ, येत्या मैदानासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा असतील, कारण का बरेच मेहनत घेतो आपण देखील, कारण का आपण जसं बघ- म्हणतो ना की आज नंदी अ, एका नंदीमागे जर एवढी मेहनत लागते तर आपल्याकडे तर अफाट नंदी एवढे नंदी आहेत. अ, बरीचशी आपली जी टीम आहे, जेवढे काही सवंगडी आहेत ना, बरेचसे आपण बघितले आता कधीपासून मी पण आलो होतो, अ, खूप मेहनत घेतात सर्वजण आणि आपल्याला पुढच्या वाटचालीस आहे ना खूप खूप शुभेच्छा असतील दादा. असंच आपलं नंदी नाव पुढे घेऊन जाईल आणि आपल्याला नवीन नवीन अ, पैऱ्यांमध्ये आणि एक नवीन नवीन शर्यतींचा आनंद घेता येईल. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार भाईजान.
नमस्कार.
अ, क्या बोलते हैं, अभी आज अ, मुंबई में अभी अपना शेरा है और अभी आगे अपना अपना मैदान हो रहा है.
जी.
कुछ तो अभी दुखापत हो गई थी, अब उसमें से अपना शेरा ओके हो गया है ना?
नहीं, अभी रिकवर है.
ओके, रिकवर है. और क्योंकि मुंबई की पब्लिक ने आपको, आपने तो देखा ही रहेगा कि मुंबई की पब्लिक कितना उत्सुक रहती है कि रेस देखने को, शेरा की शरत देखना ही चाहते हैं मतलब.
जी. जी जी.
और अभी मैदान में भी आने वाला है, क्या रहेगा अभी आपको आज मुंबई में आके, अ, जब अ, एक पिछली बार भी आए थे, ये बार भी आ गए, कैसा मतलब आप सोमनाथ शेठ के बारे में क्या कहोगे, क्योंकि एक दिलखुलास मना व्यक्ति मत है.
सोमनाथ सेठ एक बहुत अच्छे आदमी है यहाँ के, बहुत साधारण व्यक्ति है और उन्होंने एक अलग ही पहचान बनाई है रेस की दुनिया में.
आज अ, जो कहते हैं ना कि अ, नीचे से ऊपर आने के, एक एक अ, प- सीढ़ी चढ़ के ऊपर आने का, वैसे ही आज एक अ, स- स- सेठ जी कि आज कुछ तो अपना खुद का एक पहचान बनाया और आज आपका नंदी भी आ- यहाँ पे आ गया.
सीढ़ी चढ़ के ऊपर आने का.
और
उनकी then है कि आज ये शेरा इस नतीजे तक पहुंचा है.
तो क्या कहोगे अभी आप इसके आ, अपने आगे का मतलब अ, मुंबई में तो आना जाना होता रहेगा, क्योंकि प- मुंबई की पब्लिक तो आप जानते हैं,
पूरा नियोजन सोमनाथ सेठ ही करेंगे उसका भी.
क्योंकि प- हर पब्लिक को है ना एक अ, चाहत रहेगी कि श- शेरा अपना मुंबई में आएगा तो कहाँ पे आएगा और कभी आएगा, मतलब अभी कैसा आपको भी.
शेरा जब भी मुंबई में आएगा सोमनाथ सेठ पवार के यहीं आएगा, जैस इंटरप्राइजेस पे ही.
और क्या आपको अभी मुंबई में आके जो कहते हैं ना मुंबई में अभी आपके वहाँ पे तो मालूम नहीं अपने को, लेकिन आपको मुंबई में आके क्या सीख मिला कि एक अ, बैलगाड़ी के इसमें क्या आपको मतलब सीख क्या मिली इसमें?
हम्म. यहाँ के नियम बहुत अच्छे हैं रेस के.
मतलब आपके अ, जो मतलब आगे इधर आए कुछ तो आपको ऐसा लगा नहीं कि आज अपना ब- बैल पा- बहुत अच्छे से दौड़ा या कुछ तो गलत हुआ, ऐसा कुछ नहीं लगा ना मतलब?
हम्म. नहीं नहीं, अभी तक ऐसा कुछ नहीं लगा. यहाँ के नियम पूरे बढ़िया रहा सभी पूरा कार्यक्रम यहाँ का.
क्या कहोगे आप मुंबई के पब्लिक के, क्योंकि मुंबई का अभी पब्लिक है ना, शेरा के दिल- शेरा को मुंबई ने- के पब्लिक ने अपने दिल में बसा के रखा है, क्या कहोगे?
बस अली अच्छी फैन फॉलोइंग मिल रही है उसकी भी.
क्या कहो अभी उसका आगे का नियोजन कैसा रहेगा, क्योंकि अभी
आगे का नियोजन टॉप चपेरे ही रहेगा, जो भी रहेगा वो.
वही अभी कैसा अपना मुंबई में भी आपका भी आना जाना होता रहेगा.
जी जी.
अभी कुछ तो थोड़ा थोड़ा मराठी आप भी सीख लो, क्योंकि हमारे को थोड़ा प्रॉब्लम होता है, ज़्यादा हिंदी आता.
<laughs> नहीं नहीं, धीरे धीरे सीख लेंगे.
हाँ, तो अभी इसके आगे का भी अभी,
आने वाली वाइट में कुछ मराठी में ही देंगे.
हाँ अभी थोड़ा थोड़ा तो अभी कंटिन्यू तो अभी, क्योंकि शेरा के इतना फैन फॉलोइंग हो गए ना मुंबई में, तो अभी आपको ऐसा हर किसी को लगता रहेगा.
हाँ.
आप समझ सकते हैं कि अपने को भी वहाँ पे हर जगह पे काम रहता है.
जी.
अ, क्या कहोगे अभी आगे के मैदान में, मतलब इसके अभी कितना मतलब अपने को प- देखने को मिलेगा इतना मुंबई में?
अभी देखते हैं, एक दो मैदान तो और देखने को मिलेगा, फिर कुछ दिन काम निपटे के आएंगे घर का, फिर रिटर्न इधर ही खेलेंगे मुंबई में.
आपका शुक्रिया, अ, क्योंकि आप एमपी से मुंबई में आए और अपना अ, शेरा बैल कुछ तो मुंबई में आके अपनी एक अलग पहचान बनाई और उसके पहचान पे आज आपकी फैन फॉलोइंग भी ज़्यादा बढ़ गई रहेगी मुंबई में, क्या कहते हैं?
जी. जी बिल्कुल बढ़ गई है ना, हमारे चैनल के व्यूज़ अलग बढ़ गए हैं,
अभी अभी यहाँ से अब पिछली बार आप आपने वहाँ पे गए थे, क्या मतलब अलग क्या वो लगा? क्योंकि गांव में अभी हर टाइम तो गांव में ही रहते हैं, लेकिन मुंबई से गांव में जाने के बाद क्या लगा अलग कुछ?
मुंबई से जाने के बाद एक शेरा को अलग ही वहाँ देखने को मिला। वहाँ की पब्लिक ने बहुत सारा प्यार दिया उसको। एक अलग ही सर पे ताज लेके गया था कि मुंबई में एक अलग ही खेल करके गया था।
अलग पहचान ना, हाँ।
जी।
एक मतलब खुश रहेगा, घर वालों की क्या खुशी रहती है क्योंकि आप
घर वालों की तो बहुत खुशी है जी। जिस दिन इधर गाड़ी मारी उधर खुशी खुशी एम पी में।
अ, पक्का जरूर अभी इसके आगे का है ना, आपको खूब खूब अ, शुभेच्छा रहेगा कि आज आगे अपने को भी शेरा को देखने को पसंद आएगा मुंबई में।
धन्यवाद।
धन्यवाद.
जी, thank you.